HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
झूठ बोले, शर्म करो कमिश्नर, शरम करो. झूठ बोले, झूठ बोले.
शिवतीर्थाचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन झालं. आजपर्यंत ते काम चालू झालेलं नाही. त्या कामाच्या संदर्भात महापालिका प्रशासनाने आश्वासन दिलं आहे, 26 जानेवारीपर्यंत हे काम आम्ही चालू करू. आजपर्यंत तिथे अंडरग्राऊंड केबलिंगचं काम चालू झालेलं नाही, नो बॅनर झोनचं काम चालू झालेलं आहे. शिवतीर्थ जो समुद्र आहे किंवा त्याच्या आजूबाजूचा भाग आहे याचं सुशोभीकरणाचं काम चालू झालेलं आहे. 5-6 महिने उलटले, नेमका कोणता मुहूर्त महापालिका प्रशासन पाहत आहे? मला वाटतं छत्रपतींच्या या महाराष्ट्रात छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेत बसलेल्यांनाही लाज वाटत नाही आणि प्रशासनाने लाज सोडली का, हा प्रश्न शिवप्रेमींना पडलेला आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन करून 3-3 वेळा भूमिपूजन करून जर शिवतीर्थाचं सुशोभीकरण होत नसेल तर महापालिका प्रशासनाने सांगावं, आम्ही स्वखर्चाने अतिशय उत्तम दर्जाचं आणि इतिहासाला साजेसं असं शिवतीर्थ सुशोभीकरण्यासाठी सक्षम आहोत. शिवप्रेमी स्वखर्चाने शिवतीर्थाचं सुशोभीकरण करतील.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
जर छत्रपती शिवरायांचा अवमान मनपा प्रशासन करू इच्छित असेल तर तो कदापि खपून घेतला जाणार नाही. जर याला आपण उत्तर देऊ शकत नसाल तर आपले जे बिग बॉस आहेत, ज्यांच्या इशाऱ्यावर तुम्ही काम करता, त्यांना विचारून उत्तर द्या. कारण 3-3 वेळा भूमिपूजन आणि 3-3 वेळा लेखी देऊन सुद्धा जर काम होत नसेल तर तुमच्या बिग बॉसला विचारा काम कधी चालू करणार आहे. ठेकेदाराला पाठीशी घालणं हे बंद करा. हा आमचा शेवटचा आणि निर्वाणीचा इशारा आहे असं समजावं.
मौल्यवान नात्यासाठी मौल्यवान अलंकार, पारंपरिक दागिन्यांचा वारसा. शरद नामदेव दुसाने, मोसमपूल, मालेगाव.
निखिल भाऊ पवार यांनी अतिशय शहराच्या भावनिकतेचा प्रश्न उपस्थित केला होता की आपण मला वाटतं जानेवारी फेब्रुवारीमध्ये म्हणजे मी आल्यानंतर एकदा शिवतीर्थाच्या तिथं पुतळ्याजवळ सुशोभीकरण नूतनीकरण करण्याचं काम मंजूर केलेलं आहे आणि ते उद्घाटन त्यावेळेस झालं होतं. त्यानंतर वेळोवेळी आपण त्या कंत्राटदाराला नोटिसा दिलेल्या आहेत. अगोदर शहर अभियंता यांच्याबरोबर नोटिसा देण्यात आल्या. कालच 1 तारखेला मी माझ्या सहीनं सुद्धा एक अंतिम नोटीस कंत्राटदाराला दिलेली आहे. त्या अगोदर सदरील भागामध्ये या सुशोभीकरणासाठी जे दगड लागणार आहे त्याची घडाई त्या ठेकेदारांना चालू करण्याचं चित्र त्या बाजूला जिथं आपला पूल चालू आहे त्या बाजूला दगड घडायचं काम चालू आहे, परंतु ते अतिशय कमी वेगात आहे. या वेगात जर काम करायचं म्हटलं तर ते काय वेळेत पूर्ण होणार नाही. त्यामुळं कालच आम्ही त्यांना त्या पुतळ्याचं असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं कामाचं असेल, दोन्ही बाबतीत मी काल कंत्राटदारास अंतिम नोटीस दिलेली आहे. त्या नोटिसीनंतर जर काम झालं नाही तर कंत्राटदार बदलून दुसऱ्या मार्फत काम करून घ्यायचं की काय, याबाबत महापालिका प्रशासन निर्णय घेईल. पण त्या अगोदर जर त्यांनी काम आपल्याला वेळेत करून दिलं तर आपल्याला आनंदच आहे. पण निश्चितच ते कामही त्याला दिलेला जो नेमून कालावधी आहे त्या कालावधीत करण्यासाठी जी काही करणं आवश्यक आहे, मग त्याला जर त्यांनी काम पूर्ण वेळेत केलं नाही, करणार नसेल तर त्या ठेकेदारास काळ्या यादीत टाकणं असेल, त्याला दंड करणं असेल, त्या गोष्टी निश्चितच महापालिकेकडून करण्यात येईल.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.